हे गाईज, तुम्हाला असं कधी वाटतं का, मी तर हेल्दी खातो, जिम पण जातो, तरी पण थकल्यासारखं मला का वाटतं? तर आपण सगळे हेल्थबद्दल कॉन्शियस आहोत, पण आपण दैनंदिन सवयी म्हणजे आपल्या अशा असतात ज्या आपलं शरीर हळूहळू बिघडवून टाकत असतात आणि आपल्यालाही कळत नाही. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशाच सात सवयींबद्दल ज्या तुम्ही दररोज करतात आणि तुमच्या बॉडी आणि माइंड ना दोघांना डॅमेज पोहोचवतात. नंबर वन, कमी झोप. झोप म्हणजे शरीराचं रिपेअर टाईम. आपण दिवसभर जे काही थकतो, स्ट्रेस घेतो, शरीर त्या सर्व गोष्टी झोपेत रिकवर करतं. पण आजकाल काय होतं, कधी अकराला झोपतो, कधी दोनला झोपतो आणि सकाळी उठून म्हणतो मी fine, I am absolutely fine. पण खरं सांगायचं झालं तर बॉडी ट्रिक होत नाही, झोपेचा रुटीन फिक्स नाही, हॉर्मोन्स बिघडतात, मेटाबॉलिझम कमी होतं आणि ॲट the end तुमचा एनर्जी क्रॅश होतो. तर यावरती एक उपाय म्हणजे सोल्युशन असं आहे की दररोज ठराविक वेळेत झोप आणि ठराविक वेळेत उठा. तुम्ही किती तास झोपताय त्यापेक्षा कन्सिस्टंट टायमिंग जास्त महत्त्वाचं आहे. नंबर सेकंड, जास्त कॅफिन किंवा energy drinks. Coffee, tea, energy drinks हे आपल्या जीवनाचा भाग झाला आहे. फोकस वाढतो, एनर्जी मिळते आपण असं म्हणतो, पण हे सगळं लिमिटेड प्रमाणातच चालतं. जास्त कॅफिन घेतल्यावरती झोप बिघडते, अँझायटी वाढते आणि शरीरात डिहायड्रेशन येतं. यावरची टीप आहे, दिवसात जास्तीत जास्त दोनच कप तुम्ही कॅफे किंवा जे एनर्जी ड्रिंक्स आहे त्याचा घेऊ शकता आणि संध्याकाळी पाच नंतर कॅफिन टाळणं म्हणजे टाळणं गरजेचं आहेच, नाहीतर रात्री जागणार म्हणजे जागणार हे तर हंड्रेड पर्सेंट फिक्स आहे. हॅबिट नंबर थ्री, सतत फोन चेक करणं. आपण उठल्यावर पहिली गोष्ट काय करतो? Phone check, Instagram, WhatsApp, YouTube. म्हणजे डोपामिनचा जो फ्लड आहे तोच डायरेक्ट आपण म्हणजे आमंत्रण देतो त्यासाठी. ही सवय दिसायला हार्मलेस वाटते, काही होणार नाही, काय वाटतं यार, जस्ट फोन तर स्क्रोल करतोय, पण ब्रेन सतत एक्साइटमेंट शोधत असतो. मग कॉन्सन्ट्रेशन कमी होणार तुमचं यामुळे, पेशन्स कमी होणार याच्यामुळे आणि over the period of time तुम्ही रेस्ट घेऊ शकत नाही, तुमचं मन रेस्ट घेऊ शकत नाही आणि भरपूर इन फ्युचर जे काही आजार आहे त्यांना तुम्ही आमंत्रण देताय ही गोष्ट करून. याच्यावरची जी टीप आहे ती अशी आहे की सकाळची पहिली तीस मिनटं स्क्रीन फ्री टाईम ठेवायचा. म्हणजे सकाळची पहिले तीस मिनटं तुम्ही फोनपासून दूर राहायचं आणि रात्री झोपण्याच्या आधी पण फोन दूर ठेवायचा. पहिले काही दिवस कठीण वाटेल, पण त्याचा रिझल्ट जो आहे तो जबरदस्त असतो. Habit number four, junk food आणि इरेग्युलर मील्स. आता कॉमन जे डायलॉग्स आहे तुम्ही निदर्शनात आले असतील तुमच्या की अरे यार, आज काय बिझी शेड्यूल आहे यार, चल काहीतरी झटपट खाऊन येऊया यार. ही सवय सगळ्यांची असते. म्हणजे जंक फूड म्हणजे तुम्हाला काय सांगू मी, त्याच्यामध्ये असतात फॅट्स, त्याच्यामध्ये असते शुगर, सॉल्ट्स आणि not a little bit, भरपूर भरभर प्रमाणात त्याच्यामध्ये टाकलेलं असतं की जे शरीराचा बॅलन्स बिघडवतं. त्यात मील टायमिंग फिक्स नसल्यामुळे मेटाबॉलिझमही कन्फ्यूज होतं मेटाबॉलिझमही कन्फ्यूज होतं. ब्रेकफास्ट स्किप करून डायलिंग डायरेक्ट लंच करणं म्हणजे शरीराला कन्फ्यूज सिग्नल देणंच झालं आहे. आता याच्यावरती फिक्सिंग करायची गोष्ट किंवा टीप अशी आहे की दररोज एकच वेळ खाण्याचा प्रयत्न करा. थोडंसं खा, पण रिअल फूड खा, तेच लाँग टर्म एनर्जी देईल. हॅबिट नंबर फाईव्ह, दिवसभर बसून राहणं. जिम करतोय म्हणजे ॲक्टिव्ह आहे असं वाटणं, पण दिवसभर लॅपटॉपसमोर बसल्यामुळे शरीर स्टिफ होते, आकडून जाते. Sitting is new smoking sitting is new smoking हे विनाकारण नाही म्हटलं जात. ब्लड सर्क्युलेशन कमी होतं, याच्यामुळे डायजेशन स्लो कमी होतं आणि फॅट डिपॉझिट वाढतं. आता याच्यावरती तुम्हाला टीप आहे, दर एक तासानंतर उठा, म्हणजे दोन मिनटं वॉक करा. त्यानंतर दर एक तासाचा टाईम इंटरवल आहे, त्याच्यानंतर तुम्ही एक मिनटं वॉक करा, थोडी स्ट्रेचिंग करा, थोडं पाणी प्या. ओव्हरऑल एवढंच म्हणायचं आहे की take a short time interval breaks among your long sitting sessions. Habit number six, overthinking आणि सततचा स्ट्रेस. आता हे सगळ्यात जास्त हिडन कारण आहे. आपण शरीर थकवतो तेवढंच आपलं मनही थकवतो आणि ते करतो आपण ओव्हर थिंकिंग करून. काय होईल, लोक काय म्हणतील, हे थॉट्स कॉर्टिसॉल वाढवतात, आपल्या शरीरामधलं कॉर्टिसॉल वाढवतात, इम्युनिटी कमी करतात आणि झोपेवर परिणाम करतात. आता ह्याच्यावरती टिप्स म्हणजे दररोज पाच मिनटं फक्त स्वतःसाठी ठेवा. म्युझिक ऐका, वॉक करा, जर्नलिंग करा, जे तुम्हाला तुमच्या माइंडच्या लेवलवरती शांत करतं, एक हॅपी हॉर्मोन रिलीज करतं, ते करा. स्ट्रेस नाहीसा नाही झाला तरी कंट्रोलमध्ये आणण्याची आपल्यामध्ये पॉवर असते. त्यामुळे you always be a positive. Habit number seven, शरीराकडे दुर्लक्ष करणे. आपण सगळ्यांना सक्सेस, मार्क्स, गोल महत्त्वाचे वाटतात, पण शरीरच काही टिकवलं नाही तर बाकीचा काहीच अर्थ नाही बाकीच्या गोष्टींचा. तुम्ही जे काही करता आहे ते शरीरावर अवलंबून आहेत. त्याला नीट ठेवणं म्हणजे तुझ्या फ्युचरला सिक्युअर करणं असं आहे. ओके, सो ह्या होत्या सेवन हॅबिट्स ज्या की तुम्हाला नकळत अनहेल्दी बनवायचा प्रयत्न करतात. सो ह्याच्यावरती एक स्ट्रॉंग ॲक्शन प्लॅन मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. तर नंबर फर्स्ट आहे झोपेचा रे म्हणजे रुटीन फिक्स करा. नंबर सेकंड आहे कॅफिन कंट्रोल ठेवा. नंबर थर्ड आहे स्क्रीन फ्री टाईम ठेवा. नंबर फोर्थ आहे मील टायमिंग रेग्युलर ठेवा. नंबर फाईव्ह आहे दर तासाला थोडं हालचाल करा. नंबर सिक्स आहे माइंड रिलॅक्स ठेवा. नंबर सेवन आहे शरीराकडे दुर्लक्ष करू नका. तर ओव्हरऑल ह्या व्हिडिओच्या कन्क्लुजनमध्ये मी तुम्हाला हेच सांगेल की हेल्थ म्हणजे फक्त जिम नाही, ती एक माइंडसेट आहे. तुम्ही दररोज घेतलेले छोटे छोटे डिसिजन ते तुमचं शरीर आणि फ्युचर दोन्हीही बदलू शकतात. जर तुम्ही तुमच्या सवयी ओळखून बदलल्या तर एक वर्षानंतर तुम्ही स्वतःलाच ओळखणार नाहीत, इतका पॉझिटिव्ह चेंज दिसेल. ओके, सो ह्या सगळ्या सवयींपैकी तुम्ही कोणत्या सवयी रोज करतात कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि असं प्रॅक्टिकल सेल्फ इम्प्रूव्हमेंट कॉन्टेंट मराठीत बघायचं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye guys, we will be meeting on next video. Best of luck for it.